नारायण आबा काय आम्हाला दाद देत नव्हते. त्यामुळं मी म्हटलं आता दादा ज्यावेळी निर्णय घेतील त्याच वेळी आबांचा निर्णय होईल, आपण काही घाई करायला नको. आणि आज मला मनापासून आनंद आहे की या व्यासपीठावर नारायण आबांनी आपल्या सर्वांच्या समोर काल पवार साहेबांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मी त्यांचं महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना हा विश्वास देतो की करमाळा विधानसभा मतदारसंघ, करमाळा तालुक्यातले अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत, मला माहिती आहेत. जलसंचयनासाठी अनेक आव्हानं आपल्या सर्वांच्या समोर आहेत. कुकडीच्या पाण्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. आता त्या खोलात मी आज जात नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण हे प्रश्न सोडवण्यासाठी नारायण आबांच्या सारखा लोकप्रतिनिधी आपण महाराष्ट्राच्या विधानसभेवर जर पाठवला तर मला खात्री आहे की या प्रश्नांची सोडवणूक शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण नक्की करू. कारण पुढचं सरकार हे आपलं येणार आहे, हे महाराष्ट्रात सगळीकडे फिरल्यावर माझ्या लक्षात आलेलं आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही लोकसभा मतदारसंघात तुम्ही आत्ता बसून फोन करा, जवळपास सत्तर ऐंशी टक्के मतदारसंघात तुम्हाला उत्तर येईल की बहुतेक हात आहे, मशाल आहे, तुतारी आहे. ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत ते अतिशय उत्तमपणानं शिवसेना भारतीय जनता पक्षाची जी या महाराष्ट्रात युती आहे त्यांच्यापेक्षा कोसो मैल पुढं आमचे सगळे उमेदवार आहेत.